हाय मित्रांनो, आपण आज झणझणीत तिखट खरडा करणार आहे. तुम्ही पाहू शकता, इथं मी गरम करून घेतल्या आहेत मिरच्या थोड्या. मी लसूण सोलून घेतला आहे आणि त्याच्यात थोडंसं मी आलं घालणार आहे. या मिरचीत कोथिंबीर घातली आहे आणि थोडंसं जिरं घालत आहोत. थोडंसं मिक्स केलेलं लसूण आणि आलं ह्याच्यात घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता, ह्याच्यात थोडंसं मीठ घालणार घालायचं आहे. थोडं जास्त घाला म्हणजे त्याला चव येईल. आता आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता यो छान आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, छान तयार आपला झाला आहे. तुम्ही पाहू शकता, आता हा तिखट झणझणीत खरडा आपला तयार झालेला आहे. हा दहीसोबत खायला खूप मस्त वाटेल आणि जर तुमचं दही रेडी नसेल तर तुम्ही हे झाकण लावून थोडा वेळ ठेवू शकता. इथे आमचं दही आता रेडी झालं आहे आणि त्याच्यात थोडासा आम्ही खरडा घालणार आहे. थोडासा घालून आणि त्याची टेस्ट तुम्ही बघू शकता. हे आता साध्या चमच्यानं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर इथे चमच्यानं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान दहीत मिक्स झालं तर आपल्याला खायला सुद्धा छान वाटेल आणि असे भाकरी भाकरी आणि दही खरडा खायला सुद्धा छान वाटेल. मी आता ट्राय करणार आहे. खूपच मस्त हा खरडा झाला आहे आणि तिखट झणझणीत खरडा झालेला आहे. आप तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. Thank you. पुढच्या व्हिडिओला भेटूया. Thank you.